1 ते 1.5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना कोणते पारंपरिक पदार्थ दिले पाहिजे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या काळामध्ये सॅरेलॅक असेल, मॅगी असेल, नूडल्स असेल असे पदार्थ नव्हते, त्या काळामध्ये लहान मुलांना कोणते पदार्थ दिले जायचे हेच पदार्थ मी माझ्या मुलीला गेल्या 1 वर्षापासून, म्हणजे ज्यावेळेस ती 9 महिन्याची होती, 9 महिन्यापासून आता ती 2 ते 3 वर्षाची आहे, तरी पण हे पदार्थ ती खाते आणि ह्या पदार्थांबरोबर ती बोर होत नाही. असे पदार्थ आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही तुमच्या बाळाला सॅरेलॅक असेल, ओट्स असेल, मॅगी, नूडल्स असे पदार्थ खायला देत असाल तर ते आजच बंद करा, कारण की ह्या पदार्थांमध्ये असे काही घटक मिक्स केलेले असतात का ज्याच्यामुळे बाळाला फक्त सवय लागते, सवय नाही तर एक प्रकारचं व्यसन लागतं. हे पदार्थ जर बाळाने खाल्ले तर आपले जे पदार्थ असतात म्हणजे भाजी भाकर असेल, दूध चपाती असेल, दूध भाकरी असेल, दूध भात असेल, तर ह्या पदार्थांना बाळ हे तोंडही लावत नाही. त्याच्यामुळं जर तुमचं बाळ हे सॅरेलॅक असेल, ओट्स असेल, हेच गोष्टी जर खात असेल तर ते आजच बंद करा आणि बाळाला हे पारंपरिक पदार्थ द्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की, परंतु त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कोणी नवीन आईबाबा झालेले असेल तर त्यांना हा व्हिडिओ किंवा हा चॅनल शेअर करा. पहिला पदार्थ आहे ती म्हणजे दूध चपाती. आपलं लहानपण हे पूर्ण हे दूध चपाती, दूध भात, दूध बाजरीची भाकरी याच्यातच गेलेले आहे. आपल्यासाठी आपली आई कुठलाही वेगळा पदार्थ करत नव्हती, ते फक्त तो पदार्थ लहान मुलांचा तो ठरलेला असायचा, तो म्हणजे दूध चपाती. बाळ जेव्हा 9 महिन्याचं झालं की जुन्या काळामध्ये दूध चपाती हे जेवण हे लहान बाळाला असायचं. माझ्या बाळाची सुरुवात 9 महिन्यापासून मी ही दूध चपातीबरोबरच केलेली. माझ्या बाळाला दूध चपाती ही खूप आवडते. दूध चपाती असेल, दूध भात असेल, दूध भाकरी असेल, आपल्या बाळाला दूध चपाती नक्की इंट्रोड्यूस करा. फक्त जी खाण्याची वेळ आहे ते सकाळी न देता संध्याकाळच्या टायमिंगला दूध चपाती आवर्जून आपल्या बाळाला द्या. हा पदार्थ माझ्या बाळाच्या डेली रुटीनमध्ये आहे. तर दुसरा पदार्थ आहे शापूची भाजी आणि ज्वारीची भाकरी. जे आमच्या पुढ्यात वाढलेलं असतं ना तेच माझ्या बाळाच्या ताटात वाढलेलं असतं. जी फॅमिली पूर्ण मेंबरसाठी केलेलं असतं तेच माझं बाळ जेवण करते. फक्त तिखट आम्ही थोडंसं तिच्यासाठी कमी करतो किंवा वेगळं जर आम्हाला तिखट खायचं असेल तर वेगळी भाजी तिच्यासाठी कमी तिखटाची बनवतो. पण ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी हे तिच्यासाठी ठरलेलंच असतं. म्हणजे कोणती जर भाजी केलेली असेल तर ती खूप आवडीने खाते. हाही पदार्थ आपल्या बाळाला नक्की इंट्रोड्यूस करा. आता दुसरा पदार्थ म्हणजे पिठलं भाकरी. पिठलं भाकरीसुद्धा माझं बाळ हे खूप आवडीने खातं आणि पिठलं भाकरी तर खूप आवडते तिला. पिठलं अक्षरशः ती चाटून खाते, नुसतं पिठलं खाते, इतकं आवडतं तिला. पिठलं भाकरी आपल्या बाळाला द्या, खूप चांगला पदार्थ आहे हा सुद्धा लहान मुलांसाठी. पिठलं म्हणजे लहान मुलांना पिठलं भाकरही आवडतं. आपल्याला असं वाटतं की हे छोटे छोटे पदार्थ काय आवडणार आहे लहान मुलांना, पण पिठलं भाकरही खा, तुम्ही बाळाला खायला द्या. बघा बाळ हे खाईन, अगदी श्रीखंडासारखं असं वाटतं. माझं बाळ तर जरी भाकरी जरी संपली तरी पण त्या पिठलाबरोबर असं चाटून इतकं असं श्रीखंड जसं खातो आपण तसं ती खायची. पिठलं भाकरी तुम्ही तुमच्या बाळाला देऊ शकता. दुसरा पदार्थ म्हणजे मटकी आणि चपाती. जर पातळ भाजी असेल तर चुरून द्यायची, मुटके वगैरे करून द्यायचे. चुरून त्याच्यामध्ये भाजी मिक्स करून मुटके करून दिले तर एक एक पदार्थ खाण्याचं, त्यांच्या हाताने खाण्याची ती ॲक्टिव्हिटी त्यांना वाटते आणि खूप चांगल्या पद्धतीने खातात. मटकीची भाजी असेल, मटकीची उसळ असेल किंवा हिरव्या मुगाची उसळ असेल, असेही पदार्थ तुम्ही भाजीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही देऊ शकता. मी ही चुरून देते. माझं बाळ हे बघा तुम्ही, जसं मी चुरते तसंच ती माझी ॲक्टिंग करते, चुरण्याचा प्रयत्न करते. हेही ॲक्टिव्हिटी माझं बाळ हे जेवताना करत असतं. दुसरा पदार्थ म्हणजे शिंगोळ्या. आता हा खूप पारंपरिक पदार्थ आहे, तुम्हाला माहीत आहे की नाही माहिती, पण उडग्याच्या पिठाच्या शिंगोळ्या अशा बनवल्या जातात आणि शिंगोळ्या आणि बाजरीची भाकरी हा एक खूप चांगला पदार्थ आहे लहान बाळांसाठी. ह्या निस्त्या शिंगोळ्या माझी मुलगी ही खात असते, इतक्या आवडतात की नुसतं खायलासुद्धा तिला आवडतं. पण जास्त उष्णता होऊ नये म्हणून मी ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा मग बाजरीच्या भाकरीबरोबर तिला देत असते. शिंगोळ्यांचा पदार्थही तुम्ही बाळाला करून खायला घालू शकता. हा पदार्थ तुमच्याकडे केला जातो की नाही मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर कुणी आजारी पडलं तर आमच्या इकडं शिंगोळ्या हा खूप आवर्जून केलं जातं घरामध्ये, त्या बाळाला म्हणजे त्या माणसाची इम्युनिटी सिस्टम बिल्ड होण्यासाठी. दुसरा पदार्थ वरण चपाती. वरण चपाती, वरण भात हे आपण लहान बाळाला देतच असतो, परंतु चुरून वगैरे दिलं तर लहान मुलं ही खूप आनंदाने खातात. तुरीचं वरण असेल किंवा मग मुगाचं वरण असेल, तूर आणि मूग हे मिक्स असं पण वरण असेल तर असंही वरण चपाती तुम्ही बाळाला देऊ शकता चुरून. आता हा काही पदार्थ तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, जे आपण बाहेर खातो तेही घरामध्ये आपण करून लहान मुलांना देऊ शकतो. मग ते आहे पावभाजी. पावभाजी काय हा पारंपरिक पदार्थ नाही आहे, पण घरामध्ये आम्ही बनवत असतो, माझं बाळ हे खात असतं, हेच दाखवते की पावाचे तुकडे वगैरे करून दिले आणि थोडी जर तिखट भाजी केली तर पावभाजी पण लहान मुलं ही खूप आवडीने खातात. मी तिखट नाही पण तिच्यासाठी वेगळी भाजी थोडीशी बनवते, म्हणजे जर थोडीशी तिखट कमी बनवली तर छान आनंदाने खूप आणि मस्त एन्जॉय करून माझी मुलगी ही भाजी खाते. तिला भाजी इतकी आवडलेली की ती भाजी पिण्याचा, म्हणजे जसं आपण वरण वगैरे पितो तसं पिण्याचा पण ती प्रिय. डाळ चपातीचं वरण जसं आपण पितो तसं तिला इतकी भाजी आवडली का ती भाजी पिण्याचा पण ती प्रयत्न करत होती. अगदी चाटून पुसून जर भाजी चांगली झालेली असेल तर चाटून पुसून माझं बाळ खातं.
दुसरा पदार्थ म्हणजे भाजी चपातीच नाही तर मी तिच्या डाएटमध्ये उकडलेले अंडे पण ॲड करते. सकाळच्या टायमिंगला उकडून छान कट वगैरे करून आणि फॉक चमच्याने असं त्याला आटकून वगैरे खायला तेही ती एन्जॉय करते. जर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण लहान मुलांबरोबर केल्या, वेगवेगळ्या पद्धतीने जर खायला घातलं तर तो जो पदार्थ आहे तो त्यांना वेगळा वाटतो आणि तो खाऊही वाटतो. अंडी माझ्या मुलीला खूप आवडतात, त्याच्यावरती मीठ वगैरे टाकलं, हळद वगैरे टाकले, अशी रेसिपी तुम्ही तुमच्या बाळाला खायला देऊ शकता. आता दुसरा पदार्थ म्हणजे अंडी वगैरे असेल किंवा मग भाजी चपाती हे असं खाऊन बोर झालेलं असेल तर उपमा पण मी माझ्या बाळाला देते. उपमा, पोहे, वेगवेगळ्या प्रकारचा उपमा करून देते. मग उपम्यामध्ये पालक उपमा असेल, शेवगाच्या शेंगांचा उपमा असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने जी भाजी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने कशी बनवता येईल आणि तिला कसं खायला देता येईल, न्यूट्रिशियस कसं खायला देता येईल, हा नेहमी मी विचार करत असते माझ्या बाळाला. आता हा दुसरा पदार्थ आहे ती म्हणजे बाजरीची भाकरी आणि उडदाची आमटी. ही कदाचित पदार्थ तुम्हाला माहीत नसेल. उडदाची आमटी पण आमच्याकडे उडदाची आमटी हा पदार्थ कदाचित तुम्हाला माहीत नसेल. जसं आपण वरण करतो तसं उडदाच्या डाळीची आमच्याकडे आमटी केली जाते. ही आमटी आणि भाकरी, त्याच्याबरोबर बाजरीची भाकरी केली जाते. हाही पदार्थ माझी मुलगी हा खूप एन्जॉय करते. भाकर चुरून द्यायची, त्याच्यामध्ये छान आमटी घालायची आणि छान गोळे गोळे करून द्यायचे. तिच्या हाताने जसं खाता येईल तसं खायला द्यायचं. असेच वेगवेगळे पदार्थ करून मी माझ्या बाळाला खायला देते. हेच पदार्थ नाही तर वेगवेगळे साऊथ इंडियन पदार्थ पण देते. म्हणजे इडली सांबर असेल, डोसा असेल, आप्पे असेल किंवा मग मेंदूवडे असेल, जे घरात नाश्त्याला बनवलं जातं तेच मी माझ्या बाळाला खायला देते. इतकं सोपं असतं. आपल्याला असं वाटतं की हे पदार्थ लहान मुलं खाता की नाही, आपणच असा विचार करतो, पण कमी तिखट केलं आणि चांगलं स्वादिष्ट केलं तर मुलं ही खूप एन्जॉय करतात आणि तेच पदार्थ खायला मागतात पुढं टिफिनला. आता ती माझी मुलगी ही व्हिडिओमध्ये दिसते ती 13 ते 14 महिन्याची आहे. आता माझं बाळ 2.5-3 वर्षाचं झालं आहे. ती स्कूलला जाते त्यावेळेसुद्धा मी इडली सांबर, इडली चटणी, सॉरी इडली सांबर नाही पण इडली चटणी किंवा डोसा असेच पदार्थ मी माझ्या बाळाला देत असते. असेच पदार्थ. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हे पदार्थ कसे वाटले, तुमचं बाळ हे कोणते कोणते पदार्थ खातं, बाहेरचे पदार्थ म्हणजे सॅरेलॅक वगैरे खातं की जे तुम्ही खातात तेच बाळ तुमचे पदार्थ खातं, हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुणी नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना हा चॅनल नक्की शेअर करा.